पचास, पचपन, साठ, सत्तर, सत्तर रुपया एक, सत्तर रुपया एक, सत्तर, सत्तर, अस्सी रुपया, अस्सी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, शंभर, शंभर, एकशे दहा, एकशे दहा रुपया, एकशे दहा रुपये कॅरेट, एकशे वीस, एकशे तीस, एक कॅरेट एकशे तीस, अस्सी, एकशे ऐंशी रुपये एक कॅरेटचे, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपया, एकशे नव्वद, एकशे पंच्याण्णव, एकशे पंच्याण्णव, दो सौ, दो सौ रुपया एक, दो सौ रुपया दो, दो सौ रुपया तीन, चला हे दोनशे दोनशे. समितीमधून मी आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या काही दिवसापासून पावसाचा जोर वाढल्यामुळे शेतकऱ्यांची आवकही कमी झालेली आहे आणि या ठिकाणी मालही या अ, सण आणि उत्सवामुळे उपवास असल्यामुळे भाजीपाल्याचे दर कोसळलेले आहेत. जे कॅरेट नऊशे आणि हजार रुपये टमाट्याचं जात होतं ते आज फक्त दोनशे आणि अडीचशे रुपयांनी या ठिकाणी विकलं जात आहे. म्हणजे शेतकऱ्याला डबल फटका, म्हणजे पाऊसही जास्त पडतोय त्याच्यामुळे त्याचं उत्पन्न कमी झालेलं आहे आणि मार्केटात माल येऊनही या ठिकाणी तो विकला जात नाही, त्यामुळे अ, भाजीपाल्याचे दर या ठिकाणी कोसळलेले आहेत. पालेभाज्यांचं पावसामुळे अत्यंत नुकसान झालेलं आहे. पाऊस सतत चालू असल्यामुळे पालेभाज्या या पावसाच्या चिखलात खराब होऊन गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याही या अ, कमी क्वालिटीच्या माल मार्केटात आल्यानंतर तोही सडून जात असल्यामुळे त्यालाही माती मोल भाव या ठिकाणी पालेभाज्यांना मिळतो आहे.